प्रणाम कोटी कोटी, प्रणाम कोटी कोटी, प्रणाम कोटी कोटी.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं वृक्ष देऊन स्वागत करण्यात येत आहे. विजय असो.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम साताऱ्यातील तमाम बहुजन बांधवांना आणि सातारा नगरवासियांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना विशेष आनंद होत आहे. खरं तर सातारा या ऐतिहासिक नगरीमध्ये गेले अनेक वर्ष जयंतीच्या निमित्तानं आपण विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आम्ही DPIच्या वतीनं अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि समाजबांधव मोठ्या संख्येने भेट देत आहेत आणि सगळ्यांनी जेवणाचा इथं येऊन आस्वाद घ्यावा आणि बाबासाहेबांची चळवळ गतिमान होण्यासाठी सर्वांना क्रांतिकारी शुभेच्छा. ओके.